जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील एका गावातील तरूणीवर चार जणांनी पाशवी अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली असून या आरोपींना पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवत गजाआड केले आहे. या संदर्भातील पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार चोपडा तालुक्यातील एका गावात रहिवासी असलेल्या तरूणीवर गफ्फूर गबू तडवी याने 2 जानेवारी रोजी दुपारी तिच्या घरात शिरून अत्याचार केला. नंतर किनगाव येथील आरोग्य केंद्राच्या नवीन इमारतीचे बांधकाम सुरू असलेल्या इमारतीच्या आवारात मध्यरात्री सामूहिकरित्या अत्याचार करून घटनास्थळावरून पसार झाले. अमोल शत्रुघ्न कोळी, पंकज बुधा कुंभार आणि प्रतीक राजेंद्र कोळी या तीन जणांनी धमकावत तिच्यावर अत्याचार केले. यानंतर पीडित तरुणीने अडावद पोलीस स्थानक गाठून फिर्याद दिली. या अनुषंगाने अफूर गबू तडवी, वय वर्ष 33, राहणार बिडगाव, अमोल शत्रुघ्न कोळी, वय वर्ष 23, पंकज बुधा कुंभार, वय वर्ष 26 आणि प्रतीक राजेंद्र कोळी, वय वर्ष 20, राहणार किनगाव या चौघांच्या विरुद्ध अडावद पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी DYSP doctor Kunal Sonawane यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी या चौघांना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास अडावद पोलीस स्थानकातील सहपोलीस निरीक्षक गणेश बुवा हे करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. AS news महाराष्ट्रकरिता यावल येथून प्रतिनिधी फिरोज तडवी.